थेटे पडसा खोकला आ आ म्हातारपणी थेटे पडसा खोकला आ आ म्हातारपणी थेटे पडसा खोकला आ आ आ आ आ पडसा खो आ आ हात कपाळाला लावूनी बैसे, हात कपाळाला लावूनी बैसे, पडसा खोकला आ आ पडसा खोकला. बघा, पांचाळबू आमचे सांगायचे म्हातारपणी काय अवस्था होते ती ह्या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितले. कोण वयाने म्हातारे होतात, कोण व्यसनाने म्हातारे होतात. नाही, आता व्यसनाने म्हातारे होणारे जास्त झाले होते. पूर्वी साठाव्या वर्षी म्हातारपण यायचा, म्हणजे साठीच्या नंतर, पण आता चाळीशी पासून म्हातारपण चालू झाला. आणि त्यावेळी काय आपली अवस्था होता, आपल्या अवयवांची काय अवस्था होता, शेजारी पाजारी आपल्या किती किंमत येतात, ते या अभंगातून सांगायचा प्रयत्न केलाय तुकाराम महाराजांनी. तो आम्ही गायचा प्रयत्न करतोय. हात कपाळाला लावूनी बैसे, म्हातारपणी थेटे पडसा खोकला आ, आ, पडसा आ. खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची ची वाटी तैसे झाले मुख, मुख रे म रे म प नि ध प ध म प म रे सा रे नि सा नि सा रे म रे म प म प नि ध प ध म प नि म प नि प नि प नि प नि प नि प सा. खोबऱ्याची वाटी तैसे झाले मुख. खोबऱ्याच्या वाटीसारखा मुख झाला म्हातारपणी. आमचं पण आता तसा सुरुवात झाली आहे. माझं पण वय आता कमी नाही, सदुसष्ट वर्ष वय आहे. जोडीवालो अजून दांडगो माझ्यापेक्षा. <laughs> त्यांचं वय आमच्या बुवांचं अजून कमी आहे, म्हणजे साठी नाही अजून पार केले. माझं सहासष्ट पूर्ण झालं आहे, सदुसष्ट रनिंग आहे. आता खोबऱ्याची वाटी वय दिली आहे. खोबऱ्याची वाटी तैसे झाले मुख, वाटी झाले मुख मुख वाटी. गळतसे नाक श्लेष्मपुरी, गळतसे नाक श्लेष्मपुरी, श्लेष्मपुरी जळतसे नाक. बोलो जाता बरळ येईना ते नीट, बोलो जाता बरळ गडगडी कंठ कप भारी, कप भारी कप भारी म्हातारपणी ते सांगू आ आ हात हात कपाळाला लावणी बैसे, हात कपाळाला बैसे, म्हातारपणी तेथे पडला खोकला. आ आ शेजारी म्हणती मरे ना कामेला, आ शेजारी म्हणती म्हणती मेला म्हणती. हो, पहिलो त्रास तर त्रास त्या शेजाऱ्यांक वाटा. शेजारी म्हणतात ह्यो मरणार कधी, जगता तरी किती, कारण सारखो खोकत राहणार, नाकातला सगळा काढून थंय दरवाजावर टाकीत राहणार, शेजारी वैतागतच हो. म्हणजे म्हातारपण हे असं आहे बाबा. म्हातारपण कसं हवं? काल बघा कुंभमेळ्यामध्ये एक संत आले होते, एकशे चौपन्न वर्ष त्यांचं वय होतं, अकरा फूट त्यांची उंची होती, म्हणजे आमच्या डबल, आणि ते कुंभमेळ्यामध्ये स्नान करायला आले होते. संतती ही आपल्या भारताची संस्कृती आहे मंडळी. भारतीय संस्कृतीसाठी सगळा सगळ्यात जोराने टाळ्या वाजवा. ही आपली संस्कृती आहे, भारताची संस्कृती. ऐका, अनिला कंटाळा येणे आम्हा, बोला, अनिला कंटाळा तुका म्हणे सर्व सोडोनिया काम, सर्व सोडोनिया काम, तुका म्हणे सर्व आ आ आ पणी सारे मारे सारे निसा निसानी म्हणी बाबा हो म्हणे अरे बापा निसा तुका आ आ आ सोडोनिया काम तुका म्हणे सर्व. म्हणा राम राम वेळोवेळ क्षणा, म्हणा राम राम क्षणोक्षणा. म्हणून तुकाराम महाराज सांगतायत, बाबा सगळं काम बाजूला ठेवा आणि वेळ मिळेल तेव्हा राम राम म्हणत राहा, राम नामाचा जप करत राहा, हरी रामकृष्ण हरी मुखाने जपत जा, तेच शेवटी कामाला येणार आहे आणि तेच तुला या सगळ्या लक्ष चौऱ्याऐंशी योनीच्या फेऱ्यातून तुझी मुक्तता करणार आहेत. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, वेळ मिळेल तेव्हा, वेळ मिळेल तसा तुम्ही काय करा, त्या नामाचा जप करा. म्हणो राम क्षणोक्षणा, दोन वेळा म्हणा क्षणोक्षणा क्षणोक्षणा माता आ आ माता हात कपाळाला लावणी, हात कपाळाला लावणी, म्हातार परसा आ आ.